Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये गब्बरची Entry. संभाजीनगरमध्ये गब्बरच्या पत्रानं खळबळ, पोलीस अधिकारी फैलावर. तर पालकमंत्री संदीपान भुमरेंवर जिवेच मारू, तुमचा शरद मोहोळ अन गजू तौर करू अशी धमकी. विशेष म्हणजे स्वतःला गब्बर सांगणाऱ्या या व्यक्तीनं "रिश्वत मत लेना वरना गब्बर आये जाएगा" असा उल्लेख पत्रात केला आहे. छत्रपती संभाजीनगर मधून मोठी बातमी समोर येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या गब्बर चांगलाच चर्चेत आला आहे. प्रशासनातील विशेष पोलीस प्रशासनातील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर लक्ष ठेवून हा गब्बर पुढे आला असून काही दिवसांपूर्वी अक्षय कुमारचा गब्बर चित्रपट प्रचंड गाजला होता, ज्यात अक्षय कुमार भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची हत्या करून त्यांना भर चौकात लटकवतो. आता असाच गब्बर छत्रपती संभाजीनगरमध्ये आला आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. कारण सोशल मीडियावर असाच एका गब्बरचं पत्र व्हायरल झालं आहे, ज्यात आपण 100 लोकांची गँग तयार केली असून लवकरच संभाजीनगरमधील भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या हत्याकांड करणार असल्याचा दावा केला जात आहे. विशेष म्हणजे हे भर चौकात करणार असल्याचा दावा देखील या पत्रात करण्यात आला आहे. तसेच या पत्रात सूचना देताना माझ्या केसाला जर धक्का लागला तर पालकमंत्री संदीपान भुमरे यांना जीवेच मारू असेही म्हटले आहे. या पत्रामुळे पोलीस दलासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे स्वतःला गब्बर सांगणाऱ्या या व्यक्तीनं "रिश्वत मत लेना वरना गब्बर आ जाएगा" असा उल्लेख पत्रात केला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये या गब्बरची जोरदार चर्चा असून हा गब्बर कोण असा सवाल उपस्थित केला जात आहे. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, छत्रपती संभाजीनगर.